असतो मामा, तुम्ही नसता तर कोणी विचारलं असतं या लकाप्पाला. हे सगळं पैसे तुमचं बरं. लकप्पा, आशीर्वाद तुला बाळूच आहे, आशीर्वाद तुला या बाळू धनगराचा, या बाळू मामाचा आहे. ऐक, जा म्हणे ठरलेल्या शेत जमिनीचा पैसे देऊन टाक. मामा, तीनशे रुपये कमी पडतात तो. ऐका मामाचं उत्तर. मामा, तीनशे रुपये कमी पडतात, कुठून आणू? लकप्पा, तीनशे रुपये यजानं काढ. काय सांगतात बघा, तीनशे रुपयाचं कर्ज घे आणि हळूहळू फेड. अरे ज्याच्या डोक्यावरती कर्ज असतं त्याला संसाराचं भान असतं, हे मामाचं उत्तर आहे. ऐका, ज्याच्या डोक्यावरती कर्ज आहे त्याला संसाराचं भान आहे. माझ्या लकप्पानं मायबाप तीनशेचं कर्ज काढावं, पाच हजाराची जमीन विकत घ्यावी, तीस बकऱ्या माझ्या मामानं उदरनिर्वाहासाठी लकप्पाला दिल्या. एवढंच नाही, ज्या लकप्पाच्या पाठीवरती सद्गुरू बाळूमामाचा हात पडला तो मायबाप महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पैलवान झाला. आजही कोल्हापूरमध्ये तुम्ही गेला तर राजाराम महाराजांच्या हस्ते माझ्या लकप्पाला चांदीची गधा मिळाली. आजही नाव माझ्या लकप्पाचं फार मोठं आहे. काय मागावं माणसाला कळालं पाहिजे.